बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ काल दिनांक 3 मार्च रोजी सायंकाळी समोर आल्यानंतर महाराष्ट्रात जनक्षोभ उसळला आहे. काल या हत्या प्रकरणातील काही फोटो समोर आल्यानंतर यातील आरोपी विरोधात तीव्र भावना जनमानसातून व्यक्त होत आहेत. दिनांक 9 डिसेंबर रोजी संतोष देशमुख मस्साजोग येथील बीड जिल्ह्यातील हे सरपंच पवनचक्की खंडणी प्रकरणातून यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी अद्यापही तपास सुरू आहे, परंतु त्यांच्या बाबतीत काल जाहीर करण्यात आलेले फोटो आणि व्हिडिओ हे प्रकाशित झाले. अनेक न्यूज चॅनलवरती हे फोटो दाखवण्यात येत आहेत. या फोटोतील एक एक फोटो पाहत असताना प्रत्येक जिवंत असणाऱ्या माणसाच्या काळजाला पाणी पारा फुटल्याशिवाय राहणार नाही आणि प्रचंड भीतीदायक असे हे फोटो आपणा सर्वांना हे पाहण्यासाठी मिळत आहेत. यात प्रामुख्याने पाहायचं झालं तर प्रचंड हाल हाल करून, प्रचंड वेदनादायक करून संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आहे. आरोपींपैकी अनेक विविध आरोपी, एक एखादा आरोपी त्यांच्या गळ्याला क्लचच्या वायरने ओढतोय, जोरजोरात हसतोय, दुसरा आरोपी त्यांच्या हत्या होत असताना लाईव्ह व्हिडिओ करतोय, तर तिसरा आरोपी सेल्फी घेतोय. यासोबतच काही दुसरा आरोपी त्यांचा शर्ट काढून प्रचंड अकराळ विक्राळ स्वरूपामध्ये तो हसतोय आणि संतोष देशमुख यांचा आपण चेहरा पाहत असाल तर प्रचंड अर्धमेले झालेली आहे अशी त्यांची परिस्थिती आहे. एवढंच नाही तर त्यांच्या अंगावरील कपडे काढण्यात येत आहेत, हे देखील या फोटोंमधून आपण पाहू शकता. यात सगळ्यात लाजीरवाणी आणि निर्लज्ज बाब ही आहे की या सर्व आरोपींनी संतोष देशमुख यांना प्रचंड हाल हाल करून मारत असताना त्यातील एका आरोपीने त्यांच्या तोंडावरती लघवी करत असतानाचे फोटो देखील आपल्या सर्वांसमोर येत आहेत. आणि याच पार्श्वभूमीतून या प्रकरणातून वाल्मिक कराड व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांवरती गुन्हे नोंद असून याचा तपास अद्यापही सुरू आहे. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचा वारंवार राजीनामा मागितला जात असताना धनंजय मुंडे यांचा राजीनामा का घेतला जात नाही यामुळे संताप व्यक्त केला जातोय. परंतु आज 4 मार्च रोजी त्यांच्या राजीनाम्याची प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे.
त्यामुळेच अखेर त्यांनी म्हणजेच धनंजय मुंडे यांनी शेवटी राजीनामा द्यावा लागला आणि त्यांनी हा राजीनामा दिलेला आहे.
याच अनुषंगाने 4 मार्च रोजी धाराशिव जिल्हा बंदचे देखील आवाहन करण्यात आले आहे आणि या बंदमध्ये विशेषतः सर्वच जाती धर्माच्या लोकांनी सहभागी होऊन माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेचा निषेध करावा अशा पद्धतीचे आवाहन करण्यात आलेले आहे. आणि कारण या नराधमांनी कौर्याचा निषेध करण्यासाठी या बंदमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावे आणि या नराधमांनी प्रचंड हालहाल करून संतोष देशमुख यांना मारल्याचे हे सर्वच फोटो आज सोशल मीडियावरती येत आहेत. सर्वच प्रेक्षकांसाठी आम्ही मुरुमकरच्या माध्यमातून आपण हे दाखवत आहोत आणि ही अत्यंत वेदनादायक चित्र प्रत्येक माणसाला रडवल्याशिवाय राहणार नाही, प्रत्येक माणसाच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. ही चित्र जर त्या संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाने, विशेषतः त्यांच्या आईने जर पाहिले असतील तर किती वेदनादायक झाले असतील. यामुळं हे राज्यात काय चालू आहे, हे असे कित्येक हा गुन्हा समोर उघडकीस आला, परंतु यासारखे अनेक किती गुन्हे लपवले गेले असतील अशी देखील सर्वसामान्य जनतेमधून चर्चा सुरू आहे.